अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे नाव घेतले की पांडुरंगच्या मनात एक वेगळीच शांती निर्माण व्हायची. पांडुरंग हा एक अत्यंत गरीब पण प्रामाणिक माणूस होता. त्याचे छोटेसे घर अक्कलकोटच्या एका कोपऱ्यात होते. रोज सकाळी उठून स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावणे आणि त्यांचे नामस्मरण करणे हा त्याचा नित्यनियम होता. गरिबीमुळे अनेकदा त्याच्या घरात अन्नाचा तुटवडा असायचा, पण त्याची श्रद्धा मात्र अढळ होती. एक वेळ अशी आली की पांडुरंगच्या आयुष्यात संकटांचे डोंगर उभे राहिले. हाताला काम नव्हते आणि घरात पत्नी सुमती काळजीने ग्रासलेली होती. आज तरी काही खाण्याला मिळेल का? सुमतीने हळूच विचारले. पांडुरंगतीने स्वामींच्या फोटोकडे पाहिले आणि म्हणाला, काळजी करू नकोस सुमती, स्वामी समर्थ नक्कीच काहीतरी मार्ग दाखवतील. ते आपल्यासोबत आहेत. त्या रात्री पांडुरंगला झोपेत एक विलक्षण स्वप्न पडले. स्वप्नात साक्षात स्वामी समर्थ त्याच्यासमोर उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर एक दिव्य तेज होते. स्वामींनी पांडुरंगच्या खांद्यावर हात ठेवला आणि धीर गंभीर आवाजात म्हणाले, घाबरू नकोस बाळा, तुझ्या भक्तीने मी प्रसन्न आहे. पण लक्षात ठेव, खरी भक्ती ही केवळ प्रार्थनेत नाही तर गरजूंच्या सेवेत आहे. उद्या जो पहिला माणूस तुझ्या दारात येईल त्याला मदत कर. पहाटे जेव्हा पांडुरंगला जाग आली तेव्हा त्याला खूप हलके वाटत होते. स्वामींचे शब्द त्याच्या कानात गुंजत होते. त्याने सुमतीला स्वप्नाबद्दल सांगितले. घरात फक्त एकच भाकरी उरली होती. पांडुरंगने ती भाकरी एका फडक्यात बांधली आणि तो घराबाहेर पडला. आज स्वामींच्या आज्ञेचे पालन करायचे असे त्याने मनोमन ठरवले होते. पांडुरंग रस्त्याने चालत असताना त्याला एका झाडाखाली एक वृद्ध माणूस बसलेला दिसला. त्याचे नाव लक्ष्मण होते. लक्ष्मण अतिशय थकलेला आणि भुकेलेला दिसत होता. त्याचे कपडे फाटलेले होते आणि तो मदतीसाठी आस लावून पाहत होता. पांडुरंग थांबला आणि त्याने लक्ष्मणच्या डोळ्यांत पाहिले. त्याला स्वामींच्या शब्दांची आठवण झाली. पांडुरंगने कसलाही विचार न करता आपल्या जवळील ती एकमेव भाकरी काढली आणि लक्ष्मणच्या हातात दिली. बाबा, हे घ्या, हे खाऊन तुमची भूक भागवा, पांडुरंग नम्रपणे म्हणाला. लक्ष्मणच्या डोळ्यांत पाणी आले. त्याने ती भाकरी आवडीने खाल्ली. पांडुरंगाला स्वतःच्या भुकेचा विसर पडला होता, कारण त्याला एका वेगळ्याच आनंदाचा अनुभव येत होता. लक्ष्मणने पांडुरंगला आशीर्वाद दिला. तुझे कल्याण होवो बाळा, तुझ्या या निस्वार्थ मदतीमुळे आज माझा जीव वाचला. पांडुरंग घरी परतला. सुमतीने त्याला रिकाम्या हाताने पाहिले, पण त्याच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहून ती काहीच बोलली नाही. तिला ठाऊक होते की पांडुरंगने स्वामींची आज्ञा पाळली आहे. थोड्याच वेळात त्यांच्या दारावर एक श्रीमंत व्यापारी धनंजय आले. धनंजय यांनी पांडुरंगला विचारले, तूच तो पांडुरंग का? मला एका प्रामाणिक आणि दयाळू माणसाची माझ्या धान्याच्या कोठारावर देखरेख करण्यासाठी गरज आहे. गावात तुझ्याबद्दल खूप चांगले ऐकले आहे. तू माझ्याकडे कामाला येशील का? पांडुरंग आणि सुमती आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले. पांडुरंगला चांगली नोकरी मिळाली. त्याने आपल्या कामात खूप मेहनत घेतली, पण त्याने आपली माणुसकी कधीच सोडली नाही. त्याच्याकडे येणाऱ्या प्रत्येक गरजूला तो शक्य ती मदत करत असे. त्याला कळून चुकले होते की स्वामींनी त्याला केवळ संकटातून बाहेर काढले नव्हते, तर जगण्याचा खरा मार्ग दाखवला होता.
आज पांडुरंगचे घर सुख समाधानाने भरलेले आहे. तो दरवर्षी अक्कलकोटला जातो आणि स्वामींचे दर्शन घेतो. त्याने आपल्या मुलांनाही हीच शिकवण दिली आहे की माणुसकीची सेवा हीच खरी ईश्वराची पूजा आहे. स्वामी समर्थांच्या कृपेने पांडुरंगचे आयुष्य केवळ बदलले नाही, तर ते इतरांसाठीही प्रेरणादायी ठरले.